हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुम्हा सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हा सर्वांना खूप छान, सुखाचा आणि आनंदाचा जाऊ देत हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. त्याचबरोबर कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला अजिबात विसरू नका. उद्या 5 ऑगस्ट वार आहे सोमवार आणि उद्याच्या दिवशी आलेला आहे पहिला श्रावण सोमवार. श्रावण हा महिना आपल्या हिंदू धर्मामध्ये अत्यंत महत्त्वाचा आणि पवित्र महिना मानला जातो. तर श्रावण महिन्यामध्ये येणाऱ्या सर्व व्रतवैकल्यांना अतिशय महत्त्व दिलं जातं. श्रावण हा महिना भगवान शिवशंकरांना अतिशय प्रिय आहे आणि या महिन्यामध्ये करता येणाऱ्या व्रतांमुळे हे जे वातावरण आहे तर ते अतिशय पवित्र होतं आणि आपल्याला आपल्या पापांपासून मुक्ती मिळते. त्यामुळे या काळात महादेवांची पूजा ही फलदायी ठरते. महादेवांची मनोभावे पूजा अर्चा केल्यामुळे आपल्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण होतात. आणि याशिवाय आपल्या पुराणामध्ये सुद्धा सांगण्यात येतं की देवी सतीचा दुसरा जन्म म्हणजे पार्वती देवीने आपले देवता शिवशंकर अर्थात भगवान शंकर यांना प्रसन्न करण्यासाठी श्रावण महिन्यामध्ये कठोर व्रत वैकल्य केली होती आणि त्या साधनेने शंकरांना प्रसन्न करून घेतलं होतं. आणि त्यांच्या या कडक व्रतामुळे भगवान शिवशंकर हे प्रसन्न झाले आणि देवी पार्वतीशी त्यांनी विवाह केला होता. आणि त्यामुळे धार्मिक दृष्टीने श्रावण महिना हा अत्यंत महत्त्वाचा असा महिना मानला जातो. श्रावण महिन्यामध्ये भगवान शिवशंकर हे पृथ्वीवरती येत असतात आणि म्हणूनच भगवान शिवशंकरांना प्रसन्न करून घेण्यासाठी श्रावण महिना हा आपण नेहमी म्हणजे दरवर्षी साजरा करत असतो. सर्वाधिक पवित्र महिना हा मानला जातो आणि या श्रावण सोमवाराची सुरुवात अतिशय शुभ दिवशी होत आहे. तर या श्रावण महिन्यामध्ये आपण श्रावण सोमवाराचं व्रत करतो आणि श्रावण महिना हा सोमवारच्या दिवशीच म्हणजे उद्यापासूनच चालू होत आहे. तर उद्या श्रावणातला पहिला सोमवार आहे. ज्या प्रकारे श्रावण महिना हा पवित्र महिना मानला जातो त्याच प्रकारे आपलं शरीर, मन सुद्धा हे पवित्र होणं तितकंच महत्वाचं आहे. आणि म्हणूनच उद्या आपल्याला पहिल्या श्रावण सोमवारी आंघोळीच्या पाण्यामध्ये 1 वस्तू टाकायची आहे. ही वस्तू टाकल्यामुळे आपल्या मनातील कितीही कठीणातील कठीण इच्छा असेल तर ती फक्त 24 तासातच पूर्ण होईल. आपल्या आयुष्यातील सर्व अडचणी, संकट दूर होऊन 7 पिढ्यांचा दारिद्र्य नष्ट होईल. भगवान शिवशंकर हे साक्षात आपल्यावरती प्रसन्न होतील. तर असा हा एक उपाय आजच्या या व्हिडिओमध्ये तुमच्यासोबत मी शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ हा स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा, जेणेकरून तुमच्यापर्यंत योग्य ती माहिती पोहोचेल. आणि तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर असेच माहितीपूर्ण नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला पण लगेच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला पण प्रेस करा, म्हणजे मी जेव्हा कधीही नवीन व्हिडिओज अपलोड करेन त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुमचा एकही व्हिडिओ हा मिस होणार नाही. तर पहा, तुम्हाला मी जो उपाय सांगणार आहे तर हा उपाय स्त्रिया आणि पुरुष दोघेही करू शकतात.
खास करून ज्यांचं व्रत आहे त्यांनी हा उपाय आवर्जून करायचा आहे. जर तुम्ही कळत न कळत काही पापं केलेली असतील, काही वाईट कर्म तुमच्या हातून घडलेली असतील, काही चुका तुमच्या हातून घडलेल्या असतील तर यातून सर्वातून मुक्ती मिळवण्यासाठी हा उपाय अतिशय पवित्र मानला जातो. जर तुमचं मन शुद्ध असेल, शरीर तुमचं पवित्र असेल तर तुम्ही व्रत करून भगवान शिवशंकरांची पूजा केली तर त्या पूजेचे तुम्हाला 100% फळ हे प्राप्त होईल. जर ही वस्तू आपण आपल्या आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकली तर आपल्या मनातील प्रत्येक कठीण इच्छा या पूर्ण होतील. प्रत्येकाच्या मनामध्ये काही ना काही इच्छाही असतेच. अगदी माझ्यापासून ते तुमच्यापर्यंत प्रत्येकाच्या मनामध्ये छोट्या मोठ्या इच्छा या असतातच आणि या इच्छा पूर्ण करण्यासाठी आपण आपल्या आयुष्यामध्ये भरपूर कष्ट मेहनत करत असतो, पण कधी कधी प्रयत्न करून सुद्धा आपली इच्छा ही पूर्ण होत नाही. तर इच्छापूर्तीसाठी सुद्धा हा उपाय अतिशय प्रभावी असा मानला जातो. त्याचबरोबर जर तुमच्या हातामध्ये पैसा टिकत नसेल, सतत आर्थिक अडचणी येत असतील, आलेला पैसा हा तुमच्या हातून तुमच्या घरातून निघून जात असेल तरी सुद्धा तुम्ही हा उपाय नक्की करा. तर पहा, सर्वप्रथम तुम्हाला उद्या सकाळी लवकर उठायचं आहे. उद्या श्रावणातला पहिला सोमवार आहे, त्यामुळे सकाळी लवकर उठायचं आहे. उठल्यानंतर तुम्हाला दोन्ही हात जोडून भगवान शिवशंकरांचा नामस्मरण करायचं आहे. मनामध्ये ओम नमः शिवाय असं म्हणून तुम्हाला आंघोळीला जायचं आहे. आंघोळीचं पाणी काढल्यानंतर त्या पाण्यामध्ये तुम्हाला 2 थेंब जे आहे तर ते चमेलीचं तेल टाकायचं आहे. आता चमेलीचं तेल नसेल तुमच्याकडे तर तुम्ही ते आजच घेऊन या. कोणत्याही पूजेच्या साहित्याच्या शॉपमध्ये हे चमेलीचं तेल मिळतं, तिथून तुम्ही आणू शकता आणि त्याचे 2 थेंब तुम्ही तुमच्या आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायचे आहेत किंवा हे तेल तुम्ही तुमच्या हातामध्ये घेऊन तुमच्या संपूर्ण अंगाला सुद्धा लावू शकता. तुम्हाला जे काही शक्य होईल तर त्या दोन्ही ऑप्शनपैकी तुम्ही एक ऑप्शन घेतला तरीही चालेल. त्यानंतर आंघोळीच्या पाण्यामध्ये तुम्हाला 11 अखंड अक्षदा ज्या असतात तर त्या टाकायच्या आहेत. म्हणजेच काय तर 11 तांदूळ जे आहेत तर ते अखंड तांदूळ कुठेही तुटलेले फुटलेले नसावेत असे अखंड 11 तांदळाचे दाणे आपल्याला आपल्या आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायचे आहेत. तांदूळ टाकत असताना तुम्हाला ओम नमः शिवाय असं म्हणायचं आहे आणि स्त्रिया असतील तर त्यांनी नमः शिवाय असं म्हणत हे तांदूळ आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायचे आहेत. त्यानंतर एक बेलपत्र जे आहे तर ते सुद्धा आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायचं आहे. तर पहा, भगवान शिवशंकरांना इच्छित मनोकामना पूर्ण होण्यासाठी बेलपत्र आपण अर्पण करत असतो. अगदी त्याच प्रकारे आपल्या मनातल्या प्रत्येक कठीण इच्छा पूर्ण होण्यासाठी एक बेलपत्र हे आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायचं आहे. आंघोळ करून झाल्यानंतर ते बेलपत्र उचलून घ्यायचं आहे. एखाद्या झाडाच्या मुळापाशी तुम्हाला नेऊन टाकायचं आहे. फक्त तुळशीपाशी हे बेलपत्र ठेवू नका. त्याचबरोबर आपल्याला जर काही दोष असतील, नकारात्मकता आपल्यामध्ये असेल किंवा काही कळत न कळत आपल्याकडनं पापं घडलेली असतील, वाईट कर्म आपल्याकडनं घडलेली असतील तर त्यातनं मुक्त होण्यासाठी चिमूटभर काळे तीळ तुम्हाला टाकायचे आहेत.
तर बघा, भगवान शिवशंकरांना काळे तीळ हे अतिशय प्रिय आहेत. सोमवारच्या दिवशी आपण काळे तीळ त्यांना अर्पण करत असतो, त्यामुळे भगवान शिवशंकर हे आपल्यावरती प्रसन्न होतात आणि अनेक संकटातून आपल्याला मुक्ती मिळते. म्हणूनच अगदी चिमूटभर काळे तीळ आपल्याला आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायचं आहे आणि या पाण्याने तुम्हाला स्नान करायचं आहे. आंघोळ करताना तुम्हाला महत्वाचा नियम लक्षात ठेवायचा आहे. या दिवशी केस धुतले जात नाही. जर आपल्याला व्रत करायचं असेल किंवा व्रत असेल तर खास करून स्त्रिया या श्रावण सोमवाराचं व्रत करतात, तर स्त्रियांनी हे व्रत केलं असेल तरी सुद्धा तुम्हाला हे केस धुवायचं नाही आहेत. आजच तुम्हाला तुमचे केस धुवायचे आहेत. सोमवारच्या दिवशी केस जे आहे तर ते धुतले जात नाहीत, त्यामुळे आपल्याला दोष हे लागत असतात आणि म्हणूनच आपल्याला आजच्या दिवशी डोक्यावरनं पाणी घ्यायचं आहे. उद्या तुम्हाला डोक्यावरून पाणी घ्यायचं नाहीये, फक्त अंगावरून पाणी घ्यायचं आहे आणि हे स्नान करायचं आहे. स्नान करत असताना स्त्रिया ज्या आहेत तर त्यांनी आपल्या मनामध्ये नमः शिवाय नमः शिवाय असं म्हणत स्नान करायचं आहे आणि पुरुष असतील तर पुरुषांनी ओम नमः शिवाय ओम नमः शिवाय असं म्हणत जे स्नान आहे तर ते करायचं आहे. हे स्नान करून झाल्यानंतर स्वच्छ कपडे तुम्हाला परिधान करायचे आहे. तुमच्याकडे पांढऱ्या रंगाचे कपडे असतील तर ते तुम्ही आवर्जून परिधान करा. पांढरा रंग हा सोमवारच्या दिवशी घातल्यामुळे अतिशय शुभ असा मानला जातो. स्वच्छ पांढऱ्या रंगाचे कपडे तुम्हाला परिधान करायचे आहेत किंवा इतर रंगाचे कपडे सुद्धा परिधान केले तरीही चालतील. त्यानंतर तुम्हाला भगवान शिवशंकरांची पूजा करायची आहे. तुम्ही मंदिरामध्ये जाऊन सुद्धा ही पूजा करू शकता, पण आपल्या सर्वांच्याच घरामध्ये शिवलिंग असतं, तर शिवलिंगावरती तुम्हाला दुधाने म्हणजे कच्च्या दुधाने किंवा पंचामृताने अभिषेक करायचा आहे आणि त्यांना पांढऱ्या रंगाची फुलं अर्पण करायची आहेत, बेलपत्र अर्पण करायचं आहे. त्याचबरोबर तुम्हाला विधिवत पूजा करायची आहे आणि जर शक्य झालं तर या दिवशी स्त्रिया आणि पुरुषांनी आवर्जून व्रत करायचं आहे. खास करून जे नवरा बायको असतात त्यांनी दोघांनी मिळून हे व्रत केलं तर त्यांच्या सुखी संसाराचे त्यांना आशीर्वाद मिळतात आणि सुखी संसारामध्ये काही अडचणी असतील तर त्या सुद्धा नष्ट होतात. दोघांमध्ये एकोपा निर्माण होतो आणि घरामध्ये सुख शांती समृद्धी नांदत असते आणि त्यामुळे आपल्याला श्रावण सोमवाराचं व्रत हे आवर्जून करायचं आहे. या श्रावण महिन्यामध्ये 5 सोमवार येत आहेत आणि शेवटच्या सोमवारी अमावस्या आहे, तर असे 5 सोमवार हे आपल्याला व्रत करायचं आहे. तर चला, झालेली सेवा ही मी भगवान शिवशंकरांच्या चरणी अर्पण करते. आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल, माहितीपूर्ण वाटला असेल तर व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.